पायाचं आपलं काम म्हणजे पाय जो आहे शिवरायांच्या, त्या शिवरायांचा पाय जो आहे तो ज्या ठिकाणी ठेवायचा आहे तिथला जो राफ्ट आहे म्हणजे जो चौथरा आहे तो चौथरा जर आपण विचार केला तर 80 बाय 85 असा तो चौथऱ्याचा फुटामध्ये आपलं काम त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. त्याचा तो राफ्ट बनत असताना आपण अतिशय त्याची टेस्ट केली आहे लॅबोरेटरीमध्ये पाठवून. त्याच्यामध्ये वापरलेलं जे सगळं मटेरियल आहे ते आपण गव्हर्नमेंट मान्यतेने त्याचं सगळं लॅबचा टेस्ट रिपोर्ट घेतलेला आहे. त्याची स्ट्रेंथ आपण चेक केलेली आहे. अतिशय चांगली स्ट्रेंथ आपल्याला त्याच्यामध्ये मिळालेली आहे. जसं जसं काम होते तसे प्रत्येक कामाचा आपण टेस्ट केल्याशिवाय किंवा लॅबचा रिपोर्ट घेतल्याशिवाय आणि तो सुद्धा योग्य आल्याशिवाय आपण पुढे जात नाही. त्यामुळे हे जे पाय जे आहे त्या पायाच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगावं लागेल की त्या पायाची रचना आता जे बनवले जयपूरला त्याच्यामध्ये 18.50 ची त्या पायाची अशी लांबी आहे, म्हणजे 18.5 फुटाचा नुसता त्यांच्या पायाची लांबी आहे महाराजांच्या. आणि त्याची जी रुंदी आहे त्या पायाची, ती रुंदी जी आहे ती पंजामध्ये मोजायची, म्हणजे पायाचा पंजा मोजायचा ठरला असा आडवा तर तो 8.5 फुटाचा आहे. आणि त्या पाय जो आहे तो पायाची उंची साधारण म्हणजे पाय म्हणजे फक्त प्लेन पाय, उभा पाय नाही, फक्त जो आपण जो जमिनीवर टेकवतो तो खालचा जो काय तळातला जो भाग आहे त्याची उंची 7.75 फूट आहे, 7 पॉईंट म्हणजे 7.75 फूट. अशा पद्धतीने काम त्याचं पूर्णत्वाला झालेलं आहे. एक उजवा पाय पुढं निघालेला आहे जयपूरवरून कास्टिंग करून, तो आता उद्याच्या 16 तारखेला 16/9/2024 आपल्या आळेफाटा या ठिकाणी येतोय. सकाळी 8 तारखेला 16 तारखेला 8 वाजता आपण तिथे मी संपूर्ण तमाम शिवभक्तांना, तालुक्यातल्या सर्व माझ्या ग्रामपंचायत असेल, माझ्या इकडे राहणारे सर्व रहिवासी असेल, सर्व जाती धर्माचे लोक असेल, या सर्वांना माझी विनंती आहे. शिवरायांच्या नावाने एक आपल्याला वेगळं स्थान या जगामध्ये मिळालेलं आहे. त्या शिवरायांचं पाद्य येत आहे, ते पाद्य आपल्याकडं आळेफाटा या ठिकाणी येत आहे, आपल्या बाउंड्रीमध्ये येत आहे. आणि मग ह्या विभागामध्ये आल्यानंतर आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि महिलांनी त्याच्यामध्ये, तरुणांनी, शिवभक्तांनी सहभाग घ्यावा. ज्या ज्या लोकांची इच्छा असेल तर सकाळी 8 वाजता आपापल्या ती मोठी रॅली काढणारी आपण, त्या रॅलीमध्ये आपण मोटर बाईक घेणार आहोत. ज्या महिलांना, ज्या पुरुषांना मोटर बाईकवर यायचं आहे त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. त्यानंतर तिथे ढोल ताशेवाले लोक येणार आहेत, आपली सगळी वाजवणारी. त्यानंतर तिथे आपण पूर्वीच्या काळामध्ये जी वेशभूषा होती म्हणजे जे अबदाबी घेऊन चालायचे लोक, अबदाबीसाठी जी माणसं असतात ते पेहराव करून त्या ठिकाणी राहतील, काही मावळे त्या ठिकाणी येतील, आपले फेटे भगवे फेटे प्रदान केलेले लोक त्या ठिकाणी महिलांना फेटे बांधले जातील आणि मोठा वाजत गाजत फुलांचा वर्षाव करत, फटाक्याची आतिषबाजी करत आणि मोठ्या रॅलीने आपण हा रूट ठरवलेला आहे. हा रूट 16 तारखेचाच का ठरवला? 17 तारखेला गणपती आपलं जे दैवत आहे गणरायाचं आपलं विसर्जन आहे. 17च्या विसर्जन दिवशी आपल्याला बिलकुल वेळ देता येणार नाही, सगळे लोक त्याच्यामध्ये असणार आहे. 18 तारखेला लगेच विसर्जन झालं झालं दुसऱ्या दिवशी सकाळपासून पितृ पंधरवडा चालू होतोय आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की पितृ पंधरवड्यामध्ये पुढचे 15 दिवस आपल्याला कुठलंही शुभ कार्य आयोजित करता येत नाही हिंदू शास्त्राप्रमाणे आणि पंचांगाप्रमाणे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्व तमाम जुन्नरवासी तर आहेत पण पुणे जिल्ह्यातले शिवभक्त, नगर जिल्हा शेजारी आहे आणि महाराष्ट्रातले जी लोक हे सगळ्या गोष्टी ऐकतील त्यांनी ह्या पाद्य आगमनाचा सोहळा, पाद्यपूजन म्हणणार नाही, पाद्यपूजन ज्यावेळेला आपण तिथे हे पाय बसवणार आहे, कारण दुसरा पाय त्याच्यानंतर एक 10-12 दिवसानंतर निघणार आहे दुसरा पाय. हा पहिला पाय आपण पुढे घेऊन येतोय कारण नंतर आपल्याला वेळ मिळणार नाही पाद्यपूजन करायला, कारण पितृ पंधरवडा असल्यामुळे पहिला एकच पाय एवढा मोठा आहे, दोन पाय एकत्र घेऊन फिरणं अवघड होऊन जाणार, ते काही एका लाईनीमध्ये येणार नाही, मागे पुढे होतील. म्हणून आपण उजव्या पायाचं पूजन घ्यायचा निर्णय करतोय. माझी शिवभक्तांना विनंती आहे, माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी या सगळ्या असलेल्या मंगलमय कामाला, चांगल्या व्यवस्थेला, आपल्या राष्ट्रपुरुष आहे, महापुरुष आहे, आपलं दैवत आहे, ज्यांनी आपल्या आयुष्याचा सगळा वेळ या मातीसाठी, या माणसासाठी आणि भारत मातेसाठी, या स्वराज्यासाठी खर्च केला, त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ काढूया. मला जो रूट सांगायचा तो असा आहे, आळेफाटा त्या ठिकाणी सुरुवात होईल सकाळी 8 वाजता. आळेफाट्यापासून मग नंतर पिंपळवंडी मार्गे लोक दुतर्फा उभे राहतील, स्वागत करतील, काही महिला येतील, औक्षण करतील, त्या पायाचं हळद कुंकू वाहतील, अगरबत्ती ओवाळतील, पाया पडतील, म्हणजे त्या चरणाला हात लागेल आपल्या सर्वांचा. अशा पद्धतीच्या ओपन ट्रॉलीमध्ये आपण व्यवस्था केलेली आहे. तिथून पिंपळवंडी, पिंपळवंडीच्या पुढे गेल्यानंतर 14 नंबर म्हणजे त्या ठिकाणी वडगाव, कांदळी ही गावं त्याच्यामध्ये अटॅच होतील, कारण हायवेला ती गावं लागून आहेत. तिथून पुढे गेल्यानंतर नारायणगाव, नारायणगाव शहरामधून मुख्य प्रवेशद्वारापासून जिथे लोकनियुक्त सरपंच बाबूराव पाटील त्यांच्या ग्रामपंचायतीने एक चांगल्या पद्धतीचा महाद्वार उभा केलेला आहे शिवरायांचं, त्या शिवरायांच्या महाद्वाराला त्या ठिकाणी तिथून समोर जाऊन तिथे सुद्धा आपला एक अभिवादन रॅली होईल आणि तिथून वाजत गाजत आपण नारायणगाव पासून आपण मागच्या बाजूने आपण धनगरवाडी मार्गे, परेटवाडी मार्गे त्या ठिकाणी तेजेवाडी चौकापासून फाट्यापासून तर ओझरला सगळ्या शिवभक्तांचा अल्पोपहाराचा कार्यक्रम होईल. आणि तिथून मग ते संपूर्ण आपले हे पाद्य मिरवणूक आपली तिथून पुढे असलेलं हिवरा बुद्रुक, हिवरे खुर्द, त्यानंतर पुढे गेल्यानंतर ठेकेदारवाडी, ओझरमधून त्या ठिकाणी स्वागत करून ती सगळे पुढे आपले उदापूरच्या मार्गे, म्हणजे उदापूर बनकर फाटा रोडला लागणारी गाव आहे ती, तिथून आपण बनकर फाटा आणि बनकर फाट्यावरून आपण हळूहळू गोळेगाव, लेण्याद्री, लेण्याद्री फाटा, पिंपळगाव सिद्धनाथ चौक आणि तिथून मग आपण जुन्नरमध्ये येणार आहोत. म्हणजे जुन्नरमध्ये आपण आपली जी दिशा ठरणार आहे त्याप्रमाणे ती दिशा संपूर्ण शहरामध्ये ठरवून आपण तिथे त्याचा समारोप करणार आहोत. अशा पद्धतीने या मिरवणुकीचं संचलन आपण सगळी मंडळी करणार आहोत. मला खूप आनंद वाटतो की देशामध्ये नाही तर जगामध्ये शिवरायांचं नावाचा आता त्यांचं नाव तर त्यांच्या कीर्तीने आहे, त्यांच्या कीर्ती वाढवणारे आम्ही कोण आहोत, पण मात्र त्यांच्या कर्तृत्वाला जगापुढं मांडणं आणि सातत्याने वारंवार लोकांनी त्या वारंवार कीर्तीच्या आणि कर्तृत्वाच्या उंचीला समजून घेणं त्याच्यासाठी करता हा एवढा मोठा घाट घातलेला आहे. हा फेज 1 आहे. पुतळ्याचं काम आपण लवकर पूर्ण करून त्याच्या पाठीमागचा भगवा ध्वज सुद्धा तातडीने आपण त्याच्यानंतर काम चालू करतोय. आणि एकदा फेज 1 झाला, भगवा ध्वज आणि छत्रपती शिवरायांचा 111 फुटाचा, एक तर जमिनीपासून ती जी टेकडी भेटली योगायोगाने आपल्याला, अतिशय समतोल टेकडी आहे, चांगली आहे एकदम, असं म्हणजे तुम्हाला मी सांगतो टेबल लँड आहे. आणि तो परिपूर्ण करून त्याच्यावर हा 80 बाय 85चा चौथरा, त्याची उंची आहे त्या चौथऱ्याची 50 फुटाची, म्हणजे 250 आणि 50 साधारण 300 फूट आणि 111 फुटाचा ओरिजिनल पुतळा युद्धाला छत्रपती शिवराय तलवार जी बाहेर काढण्याच्या भूमिकेमध्ये आहे, त्या तलवारीचा उभा असलेला हा स्मारक हे उभा असलेला पुतळा हा जगापुढे अतिशय सुंदर असा दिसणार आहे. जुन्नर शहरामधून किंबहुना वडदवरून कुठून किंवा किंबहुना लांबपर्यंत गणेश खिंडीपासून सगळ्या ठिकाणी हा पुतळा दिसेल असं एकंदर त्या ठिकाणी वातावरण आहे.